4 वर्षांच्या चिमुरडीसाठी सुवर्णकार समाज रस्त्यावर, फाशीची शिक्षा द्या. प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव, धुळे. साक्री मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 4 वर्षीय चिमुकलीवर बलात्कार करून निर्घृण खून करणाऱ्या नराधमाला जलदगती न्यायालयात खटला चालवून फाशीची शिक्षा देण्याची मागणी सुवर्णकार समाज व साक्रीकर जनतेने जोरदारपणे केली. यासाठी 30 डिसेंबर 2025 रोजी राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना साक्रीचे तहसीलदार सोनवणे व पोलीस निरीक्षक PI Valvi यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. सुवर्णकार समाजाचे पदाधिकारी, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुली महिलांवर होणारे अत्याचार व खुनाच्या वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे समाजात असुरक्षिततेची भावना निर्माण होत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. दोषीला लवकरात लवकर कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी पोलीस व प्रशासन कटिबद्ध असल्याचे तहसीलदार सोनवणे व PI Valvi यांनी यावेळी सांगितले.
कारण हे खूप कृत्य वाईट झालेलं आहे, तर त्या छोट्या बालिकाला न्याय मिळालाच पाहिजे. आज कोणतीच लहान मुलगी नाही, मोठी नाही, कोणी सुरक्षित नाही. त्याच्यासाठी सुरक्षितेसाठी हा म्हणजे प्रशासनाने हे करायलाच पाहिजे की सगळ्या मुली, बाई, सगळे कोणी असो ते सुरक्षितच पाहिजे. आज एक लहान निराश पोरगी, तिला काही कळत सुद्धा नाही, त्या राक्षस वृत्तीने असं केलेलं खूप वाईट झालेलं आहे. तर त्यामुळे तुम्ही सर्वांनी सहमत घेऊन त्याला न्याय दिलाच पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, फाशी झालीच पाहिजे. ही अंतःकरणापासून तळमळून विनंती, तर त्याला फाशी व्हायलाच पाहिजे.
सुवर्णकार समाजाचीच बालिका नव्हे तर आपल्या प्रत्येक समाजातील प्रत्येक मुलींवरती हा प्रसंग येतो आहे. त्याच्यासाठी आपण आपल्या मुलांना मुलींनाही एकदम कठोर, म्हणजे बाहेर जाताना सुरक्षित त्यांना कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे हे तर आपण शिकवतोच, पण याच्या पुढे जो रस्त्यावरती सुद्धा छेड काढेल त्याला या वेळेपर्यंत इतके मोर्चे काढून इतकं सगळं करण्याची वेळ यायलाच नको. त्याच्या जागेवरतीच नाही ते छडा लावलं पाहिजे, म्हणजेच हे कुठेतरी थांबतील असे कृत्य. कारण तुम्ही त्यांना फिरवणार, त्यांची एवढी पूर्ण बातमी देणार, आपणच नाही, साक्रीकरच नाही तर अख्खं महाराष्ट्र पेटून उठलेलं आहे. त्याला आज आणि आत्ताच फाशी जरी दिली ना तरीही त्या बाळाला न्याय मिळणार नाही. पण आता आपल्याला हे पुढं घटना घडायला नको म्हणून हे आपण साक्रीत मोर्चा काढलेला आहे. त्यामुळे सर्वांनी आपला सुवर्णकार समाजच नाही तर प्रत्येक समाजाने यामध्ये भाग घेऊन त्या बाळासाठी न्याय पाहिजे, मिळाला पाहिजे आणि आपण त्याच्यामध्ये झटलंच पाहिजे.